नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी मणी, राजमंड्री येथे राहते. वर्ष एकोणीसशे शहाण्णवमध्ये आम्ही भगवत धर्मात आलो आणि तेव्हापासून आमच्या आयुष्यात चमत्कार होत आहेत. मी, माझे पती व आमच्या दोन मुली असा आमचा परिवार आहे. वयाच्या चौदाव्या वर्षी माझ्या नवऱ्याने त्यांच्या बहिणीच्या नवऱ्याबरोबर काम करायला सुरुवात केली. आम्ही करत असलेल्या व्यवसायात आम्हाला चांगल्यापैकी फायदा होत होता. दहावीनंतर इंटरमिजिएटमध्ये माझ्या मुलीचा प्रवेश घेण्यासाठी माझ्या नवऱ्याच्या मेहुण्याकडे आम्ही आमच्या मुलींच्या फीसाठी पैसे मागितले. त्यांनी आम्हाला नकार दिला आणि आम्हाला ते कशासाठीही पैसे देणार नाहीत असे सांगून आमच्याशी संबंध तोडले. यासाठी अनेक प्रयत्न करत असताना आम्हाला भगवत धर्माबद्दल कळाले. आम्ही जेव्हा श्री भगवानांना पहिल्यांदा बघितले तेव्हा मानव अवतारात आम्ही ईश्वराला बघत आहोत असे वाटले आणि तेव्हापासून आमचे आयुष्य बदलले. आमच्या दोन्ही मुलींनी शिक्षणात यश मिळवले आणि आर्थिकदृष्ट्या फायद्याचे करिअर निवडले. आमच्या मुलींची लग्न हा पण आमच्या आयुष्यातील चमत्कारांपैकी एक चमत्कार आहे. त्यावेळेस आमची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नव्हती. तेव्हा श्री भगवानांनी प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली हा आमचा विश्वास आहे. श्रीमूर्तीसमोर बसून माझ्या मुलींच्या लग्नासाठी श्री भगवानांना मी प्रार्थना करायची. ते प्रत्येक गोष्टीची काळजी घेतील याची त्यांनी प्रत्येक वेळेस मला खात्री दिली. शेवटी माझ्या मुलीच्या लग्नाची जेव्हा वेळ आली तेव्हा लग्नाचा खर्च ते करतील असे मुलाकडच्या लोकांनी सांगितले व त्यांना काही हुंडाही नको होता. लग्न खूप थाटामाटात झाली. श्री भगवानांच्या आशीर्वादाने माझ्या मोठ्या मुलीला कन्यारत्न झाले. माझा मोठा जावई फिल्म निर्देशक आहे आणि धाकटा जावई अमेरिकेत सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे. आमच्यासाठी फक्त स्वप्न असलेले धन व समृद्धी आम्हाला प्रदान केल्याबद्दल Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना माझी अपार कृतज्ञता. आमच्यासाठी इतके चमत्कार केल्याबद्दल Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना माझे शतकोटी प्रणाम. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी माझे असंख्य धन्यवाद.